नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बारामती सहकारी बँक यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, विविध पदे आहेत रिक्त पदे भरण्यासाठीची, यासाठीची जाहिरात इथे पाहू शकता. लिपिक क्लर्क या पदासाठीची आहेत. त्याचबरोबर कनिष्ठ अधिकारी मंडळ आहे, असिस्टंट ऑफिसर, त्याचबरोबर माहिती व सांख्यिकीय अधिकारी, नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटर आहे, सब ॲडमिनिस्ट्रेटर आहे, त्याच्यानंतर जनरल मॅनेजर ॲडमिनिस्ट्रेशन आहे, त्याचबरोबर जनरल मॅनेजर आणि चीफ रिस्क ऑफिसर इत्यादी पदांची जी भरती आहे विविध पदांसाठीची बारामती सहकारी बँक पुणे यांच्यासाठीची आहे. याच्यामध्ये पाहू शकता जी अधिकृत जाहिरात आहे, पेपर जाहिरात देण्यात आलेली आहे. एकूणच्या जागा आहेत, एकूण 40 जागांसाठीची ही भरती आहे. विविध पदांसाठीची अर्ज केला जाऊ शकतो. ऑनलाईन पद्धतीने अर्जाची प्रोसेस आहे. अर्ज करण्याची सुरुवात जी आहे ती देण्यात आलेली आहे, ते पाहू शकता. ती वयाची पात्रता आहे 27 फेब्रुवारी 2024 रोजी 23 ते 35 वर्षादरम्यान वय असणे आवश्यक आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहू शकता. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि MSc IT समतुल्य इक्विलंट सर्टिफिकेशन कोर्स परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रेफरन्स प्राधान्य पाहू शकता. द्विपदवीधारक म्हणजे डबल ग्रॅज्युएशन तसेच GDCA and NA diploma, त्याचप्रमाणे संगणक पदविकाधारक तसेच इंग्लिश व मराठी टायपिंग सहकारी बँकिंग क्षेत्रातील अनुभव असणाऱ्यांना याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फी पाहू शकता. लेखी परीक्षेसाठी शुल्क आहे 885 रुपये आणि GST. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत 3 मार्च 2024 पासून. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 17 मार्च 2024. एकूण 40 जागा आहेत, विविध पदे आहेत. क्लर्क या पदासाठी सुद्धा याच्यामध्ये भरती आहे. इथे पाहू शकता वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज बारामती अर्ज माहिती व ईमेल ॲड्रेससह खाली दिलेल्या लिंकवर संबंधित पदावरील अर्ज करण्याची शेवटच्या तारखेपर्यंत ऑनलाईन भरावेत. ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत मेल IDवर. शेवटच्या तारखेनंतर परीक्षा फी, अर्ज फी भरता येणार नाही आहे. त्याच्यानंतर परीक्षा फी भरल्यानंतर अपूर्ण अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर लेखी परीक्षेचे ठिकाण व दिनांक, परीक्षेचे स्वरूप इत्यादीबाबतची माहिती पात्र उमेदवारांना ईमेल IDद्वारे स्वतंत्र कळवण्यात येईल. लिपिक क्लर्क या पदासाठी परतावा तत्वावर परीक्षा शुल्क GST 885 असोसिएशनच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून भरणे आवश्यक आहे. इथे पाहू शकता अर्ज भरताना खालील स्कॅन केलेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करण्यासाठी तयार ठेवणे आवश्यक आहे. याच्यामध्ये नवीन पासपोर्ट साईज फोटो आहे, रंगीत फोटो, याची जी फाईल साईज आहे 20 KB, 20 KBपर्यंत असणे आवश्यक आहे, 20 KBपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सिग्नेचर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, दहावीचं सर्टिफिकेट, मार्कशीट, सर्टिफिकेट, त्याच्यानंतर बारावीचं मार्कलिस्ट आणि सर्टिफिकेट, त्याच्यानंतर पदवी परीक्षा प्रमाणपत्र, मार्कलिस्ट आणि प्रमाणपत्र सर्टिफिकेट 1 MBपर्यंत आहे याच्यासाठीची. त्याच्यानंतर संगणक कोर्स प्रमाणपत्र, त्याची जी PDF file आहे ती सर्टिफिकेटची असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे. नवीन अर्ज भरण्यासाठी इथे लिंक आहे, या लिंकवर तुम्ही क्लिक करून नवीन अर्ज करू शकता. इथे पाहू शकता जी प्रोसेस आहे ऑनलाईन अर्जासाठीची ती देण्यात आलेली आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, नवीन रजिस्ट्रेशन तुम्ही पूर्ण करू शकता. याच्यासाठीचं जी भरती आहे बारामती सहकारी बँकेसाठीची. त्याचबरोबर इथे पेपर जाहिरात सुद्धा देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता तुम्हाला पद सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करताय. त्याच्यानंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असणे आहे आवश्यक आहे, येस. त्याचबरोबर MSc IT, त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख आणि सेव्ह अँड प्रोसीड करून पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फी पेमेंट आहे, डॉक्युमेंट अपलोड आहे इत्यादी सर्व प्रोसेस याच्यावर करायची आहे. त्याचबरोबर इथे पेपर जाहिरात तुम्ही पाहू शकता. पेपरमध्ये सुद्धा याच्याबद्दलची जाहिरात देण्यात आलेली आहे. वरिष्ठ अधिकारी, अधिकारी व लिपिक पदासाठीची लिपिक क्लर्क जागा 40 जागा आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अधिकारी असिस्टंट ऑफिसरसाठी एकूण 10 जागा आहेत. त्याच्यानंतर माहिती व सांख्यिकी अधिकारी इन्फॉर्मेशन ऑफिसरसाठी एकूण जागा देण्यात आलेली आहेत. याच्याबद्दलची विस्तारित माहिती पेपर जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रोसेस आहे ती प्रोसेस चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने ही जी भरती आहे या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. लिपिक बारामती सहकारी बँकसाठीचे लिपिक क्लर्क या पदासाठीची. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.